बघा, 4000 रुपये 9% दराने, 3000 रुपये 10% दराने, तर 5000 रुपये 12% दराने एका वेळी गुंतवले तर 2 वर्षानंतर व्याजाचं उत्पन्न किती मिळेल असा प्रश्न. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी विविध समस्या विचारण्यासाठी लेकरांनो अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तुमच्या हितासाठी सांगतो, तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. तुमच्या मनातल्या विविध समस्या गणितीय विचारता येईल किंवा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो तर माझी कळकळीची विनंती अशी राहील की स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात त्या प्रत्येकच घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर मोफतमध्ये उपलब्ध आहे. बरेच मुलं कॉमेंट करतात, सर तुमच्या केवळ प्लेलिस्ट पाहून मी क्वालिफाय झालो. लक्ष द्या, मला हे सांगण्याचा काही अभिमान अतिशयोक्ती या भावनेनं नाही सांगायला लागलो. गोरगरिबांची मुलं पर्याप्त वेळेत त्यांना निर्धारित यश मिळावं या तळमळीनं वाघ सर राबत आले, राबत राहतील. अवश्य चॅनलला भेट द्या, तिथं प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न सराव म्हणून तुम्हाला अभ्यासासाठी उपलब्ध आहेत. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा किंवा प्रश्नातील केवळ 4-2 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडवत असताना 3 खाणे तयार करा. बाबा 4000 रुपये 9% दराने, लक्ष द्या, 4000 रुपये 9% दराने गुंतवले, हे 3000 रुपये 10% दराने गुंतवले, 5000 रुपये 12% दराने गुंतवले. 2 वर्षानंतर व्याजाचा हिशोब मागितला, 2 वर्षानंतर प्राप्त झालेलं व्याज किंवा व्याजाचं उत्पन्न किती बाबा, लक्ष द्या, 4000 रुपये गुंतवले 9% दरानं, हे 4000 दर आहे 9%, 2 वर्षानंतरचा गोषवारा द्यायचा. छेदस्थानी 100 का घ्यायचे, तर मदक भागीला 100 हे सरळ व्याज काढण्याचं सूत्र तुम्ही आम्ही जाणतो सगळेजण, सरळ व्याज काढण्याचं सूत्र. इथं दुसऱ्या प्रकरणामध्ये 3000 रुपये 10% दरानं, म्हणजे हे 3000 दर 10%, 2 वर्षानंतरचा हिशोब द्यायचा व्याजाचा, इथं भागीला 100, हे सरळ व्याज काढण्याचं सूत्र लेकरांनो लक्ष द्या. तिसरं प्रकरण आहे 5000 रुपये लक्ष द्या, 12% दरानं मुदत आहे 2 वर्ष भागीला 100 हे व्याज काढण्याचं सूत्र लेकरांनो लक्ष द्या. इथं 2 0 हे 2 0 घालवा, हे 2 0 हे 2 0 घालवा, हे 2 0 हे 2 0 घालवा, एक एक सोडवण करा. 40 गुणिला 9 गुणिला 2, लक्ष द्या, 9 चूक 36, त्यावर 0 हे गुणिला 2, 36 दोन्ही 72, 720 रुपये हे व्याज. ओके, इथं 30 गुणिला 10 गुणिला 2 उरले सर, म्हणजे 30 10 300 परत गुणिला 2 600 रुपये हे दुसऱ्या प्रकरणातलं हे व्याज, दुसऱ्या व्यवहारातलं. इथं 50 12 2 उरले सर, 50 गुणिला 12 गुणिला 2 उरले, इथं 12 पंचे 60, त्यावर 0 हे 2, 6 दोन्ही 1200 रुपये हे इथल्या तिसऱ्या प्रकरणाचं व्याज. आम्हाला 2 वर्षानंतर व्याजाचा हिशोब म्हणजे व्याजाचं उत्पन्न विचारलं लेकरांनो. तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे पावलं, हे व्याज 1200, हे व्याज 600 आणि हे व्याज आहे 720. विचार जर केला तर 1200 600 1800 7 2520 रुपये, 2520 रुपये हे तुमच्या प्रश्नाचं ॲक्युरेट अँसर. म्हणजे 2 वर्षानंतर व्याजाचं उत्पन्न किती, 2520 रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबल्याशिवाय राहू नका, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, सरळ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.